सगळ्यांना नमस्कार. Vinayak robotic spine centre Pune तर्फे सगळे नातेवाईक, पेशंट आणि पेशंटचे मित्रमंडळी सगळ्यांना नमस्कार. आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो. या व्हिडिओमधून लोकांना सांगण्याचा, शिकवण्याचा प्रयत्न असतो की हल्ली मणक्याच्या ऑपरेशनबद्दल कुठलीही मनात शंका न घेता उपचारासाठी सामोरे जा आणि लवकर वेळेत उपचार करून बरे व्हा. आता आपल्याकडे बघा, ह्या साईडचे जे पेशंट आहेत सगळे ऑपरेशन झालेले आहेत, ह्यांचं ऑपरेशन व्हायचंय आणि हे जे पेशंट आहेत ते बिगर ऑपरेशनचे आहेत. सांगायचा उद्देश असा की काही लोकांना वाटतं की एवढं मोठं हॉस्पिटल, एवढी गर्दी, इथं फक्त आलं की पेशंटला ऑपरेशनच करतात का? ग्रामीण भाषेत कसं फक्त इथं कापाकापीच असते, लोकांच्या तोंडाला आपण हात नाही लावू शकत, बरोबर आहे? मारणाराचा हात पकडता येईल, बोलणाराचं तोंड नाही पकडू शकत. ते या व्हिडिओमधून सांगायचंय की ऑपरेशनचे पण पेशंट आहेत, बिगर ऑपरेशनचे पण पेशंट आहेत. त्रास दोन्ही पेशंटला असतो, परंतु काहींचं कसं असतं काहींचं कसं असतं की गादी बाहेर नाही पण त्रास होतोय, वेदना होतात, स्नायू आखडलेले असतात, त्याच्यामुळे वेदना होतात खूप. आणि ज्यांची गादी बाहेर आहे किंवा मणक्याला इजा आहे त्यांना वेदना होतात, तर त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो. पण यांची कुठं गादी सरकलेली नाही किंवा मणक्याला इजा नाही, त्या लोकांना आपण बिगर ऑपरेशन बरं करू शकतो. त्यांच्या उपचारासाठी बसव तिथं, त्यांच्या उपचारासाठी जी मशीन असते रोबोट मशीन आणि मॅक्स मशीन, त्याद्वारे आपण उपचार करतो. त्याच्यामधून काय होतं, पेशंटला इंजेक्शन नाही, सलाईन नाही, फाडतोड नाही, कुठलीही शारीरिक इजा नाही आणि पेशंट आपण शंभर टक्के बरा करतो. ती पण ट्रीटमेंट सात दिवसाची, आणि जरी ऑपरेशन करावं लागलं तर ते पण उपचार सात दिवसाचे असतात आणि पेशंट बरा होऊन जातो. दोन्ही पेशंट सेम टाइमला डिस्चार्ज होतात. पण आता दोन हजार पंचवीस साल चालू झालं, निम्मच वर्ष संपलं, तरी काही लोकांना, सुशिक्षित सुद्धा लोकांना मणक्याबद्दल मनामध्ये संभ्रम खूप आहेत की ऑपरेशन केलं फेल जातं, पॅरालिसिस होतो, चालता येत नाही, जे चालू आहे ते बंद होतं. हे कोणाचं तरी ऐकलेलं असतं कानावरती आणि ती लोक गिरवत बसतात आणि स्वतःची फसवणूक करून घेतात आणि जागेवर बसतात. तर सांगायचा एकच उद्देश आहे की विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातले एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते, अचूक तपासणी, अचूक निदान, अचूक उपचार होतात, ॲक्युरेसी परफेक्ट राहते, चुकत नाही. आणि आपल्याकडं जे काही यंत्रसामग्री आहे, पुण्यातल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये जाऊन फिरून या, आमच्यासारखं ऑपरेशन थिएटर तुम्हाला बाहेर बघायला मिळणार नाही. वर्ल्ड क्लास ऑपरेशन थिएटर आहे. दुसरी गोष्ट, एम आर आयसाठी जी मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे, आठ मिनिटात एम आर आय माणसाच्या हातात मिळतो. त्याच्यामुळे तुमचा वेळ वाचतो, तुमचा कालावधी वाचतो, तुमचा खर्च वाचतो, तुमचे पैसे वाचतात. ज्या दिवशी आला तुम्ही त्या दिवशी डॉक्टर तपासतात, एम आर I x-ray सांगितले तर ते होतात, आणि त्याच्यानंतर फेर तपासणी पण डॉक्टरांबरोबर करता येते की बाबा झालंय काय आणि पुढे करायचं काय, उपचार पण त्या दिवशी सांगितले जातात. त्यामुळे तुमचा टाइम खूप वाचतो. आणि जे लांबून येतात पेशंट, जळगाव, चंद्रपूर, अमरावती, अकोला, ती लोक कमी वेळामध्ये उपचार घेऊन बरी होऊन जातात.
तर आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे विनायक हॉस्पिटलचं की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, भले त्यांनी जगात कुठे ऑपरेशन करू द्या, पण ऑपरेशन करताना ऑपरेशन करताना डॉक्टरांची निवड करताना असे डॉक्टर निवडा की ज्यांची degree M B B S, M S, M C H आहे. ही मणक्यातली सर्वात मोठी डिग्री, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे, अशा डिग्रीचे भरपूर डॉक्टर भेटतील, परंतु फक्त डॉक्टरांची डिग्री पाहून चालणार नाही, तर त्या डॉक्टरांचा अनुभव पाहिला पाहिजे. त्यांनी आता पण किती ऑपरेशन केली, किती सक्सेस झाले, त्यांचे पेशंट आता काय काय काम करतात, परत त्या पेशंटचं त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ आली का, जर समजा त्याच ठिकाणचं परत ऑपरेशनची वेळ येते तर तिथं नाही ऑपरेशन करणार तुम्ही, बरोबर आहे. पण अशा ठिकाणी ऑपरेशन केलं पाहिजे की जिथं ऑपरेशन नंतर तुम्हाला तासाभरात वेदनामुक्त चालवलं जाते, कोणाचा आधार नाही घेता. अशा ठिकाणी ऑपरेशन करा की जिथं तुमचं ऑपरेशन केल्यानंतर परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ येणार नाही. ठिकाणी ऑपरेशन करा की जिथं तुम्हाला डबल डबल फिरावं लागणार नाही. एका राऊंडमध्ये तुम्हाला डॉक्टरांनी जे समजून सांगितले ते समजलं पाहिजे, तुमची काही प्रश्न विचारले ते डॉक्टरांनी समजून घेतले पाहिजे, तुम्हाला उत्तर अपेक्षित दिलं पाहिजे. अशा ठिकाणी ऑपरेशन नक्की करा. तर आपल्याकडं सगळ्या प्रकारचे वयोगटातले पेशंट ऑपरेट केले जातात, सगळीकडून लोक येतात, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरून, राज्याच्या बाहेरून, देशाच्या बाहेरून, इराण, इराक, येमनचे पण पेशंट असतात आपल्याकडं. त्यांचा तर टायमिंग ठरलेला असतो, यायचं किती तारखेला, ऑपरेशन किती तारखेला आणि जायचं किती तारखेला, तेवढ्या तंतोतंत टायमिंगमध्ये आपण ऑपरेशन करून देतो. आता हे जे सगळे पेशंट ऑपरेशन झालेले आहेत, काही एकदम क्रिटिकल. आता बघा हे राजाभाऊ क्षीरसागर काका, यांचं मानेचं आणि कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन झालंय, त्यांचं दोन वेळा अँजिओप्लास्टी झालेलं आहे, तरी पण सरांनी सगळ्या प्रिकॉशन घेऊन सगळी काळजी घेऊन त्यांचं ऑपरेशन केलं, शंभर टक्के यशस्वी झालं ऑपरेशन. ते आता एकाच वेळेस एका बुलीखाली दोन ऑपरेशन केल्यामुळे वेळ वाचला, पैसे वाचले, पेशंट एकदम ओके. तर माणसाचा वेळ वाचतो. आता प्रत्येक पेशंट तुम्हाला अनुभव सांगतील कोणाचा कसा आहे. आता ते बघा संजय गालांडे, तरुण मुलगा आहे, काही जास्त वय नाही झालेलं, पण एकाच वेळेस मानेचं कमरेचं ऑपरेशन. त्रास व्हायला किंवा गादी बाहेर यायला काय कारण नाही लागत. तुम्ही जड काय उचललं तरी होऊ शकतं, गाडीमध्ये जर बसला तरी होऊ शकतं. आता एक बघा सासवडचे दिवाण आजी आहेत, आता त्यांचं ऑपरेशन चालू आहे वरती. फक्त एस टी बस स्पीड ब्रेकरला जंप मारले आदळली, त्या बिचारीची काही चूक नाही, मणका तुटला. ड्रायव्हरचा प्रताप, रस्ते आपले कसे महाराष्ट्रातले एक नंबरचे रस्ते ना, बिचारीचं नुकसान झालं ना, मणका तुटला, हालचाल नाही, जागेवर बसून. आता ऑपरेशन झालंय, वरच्या दोन मणक्याला स्क्रू टाकल्यात, खालच्या दोन मणक्याला रॉड लावल्यात, आता ते एक तासाभरात आपण चालू. पण असा त्रास नाही झाला पाहिजे कुठल्या कुठल्याही पेशंटला, वेळेत उपचार घेऊन वेळेत बरं झालं पाहिजे. आता प्रत्येक पेशंट तुम्हाला दोन दोन मिनिटात अनुभव सांगतील की ऑपरेशनच्या आधी मी कसा होतो किंवा ह्यांना बिगर ऑपरेशनचे आधी त्रास काय होता आणि आता कसे आहेत. त्यांच्याकडं माईक द्या.
नावा सगळं सांगायचं. पकडा पकडा पकडा, जातो आवाज.
अं, मी संजय गालांडे. आधी माझ्या पायाला म्हणजे मुंग्या यायच्या, पण ऑपरेशन केल्यापासून अं, काय मुंगे बिंगे काय नाही. दुसऱ्या दिवशी फरक पडला, दुसऱ्या दिवशी चालायला लागलो. असं दोन मिनटं सुद्धा उभा राहू शकत नव्हतो. आता काय तासभर उभं राहिलं तर काय विषय नाही.
हा त्रास किती वर्षापासून होता?
हे दोन तीन वर्ष झालं त्रास आहे.
मग विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
हा, ही यूट्यूबवरनं मिळाली त्यांना आलो इथं, चौकशी केली पिसे सरांकडे, ते म्हणले असं असं ऑपरेशन.
ऑपरेशन नंतर आनंदी आहात?
हा हा भरपूर आनंद आहे.
खुश?
हा मग.
चेहरा सांगतो तुमचा. बोला काका.
हं, नमस्कार, मी राजाभाऊ अंबादास क्षीरसागर, राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मला बोटाला सुरुवातीला बधीरपणा आला होता, बोटाच्या टोकाला. त्याच्यामुळं मी सोलापूरला दो जवळजवळ एक दोन न्यूरोसर्जनचे ट्रीटमेंट घेतली एक सहा महिने, पण मला काय फरक विशेष जाणवला नाही. सर्जरी करा असं काय सांगण्यात आलं. त्याच्यामुळं मी शेवटी सरांकडे आलो, गुप्ते सरांकडं. आणि गुप्ते सरांनी एम आर I वगैरे काढून मला सल्ला दिला की सर्जरी करणं आवश्यक आहे.
बाहेर बाहेर काढ,
त्याच्याप्रमाणे मी ताबडतोब सर्जरी करा म्हणून सांगितल्यानंतर केली आणि माझी मानेची आणि कमरेचं दोन्ही ठिकाणी सर्जरी झाली आणि आता एकदम मी ओके आहे.
बाहेर काढ तिला.
मला ऑपरेशनला कुठलाही त्रास झालेला नाही आणि आता इतका आनंदी आहे मी की मी जर थोडा उशीर झाला असता तर स ऑपरेशनसुद्धा होऊ शकलं नसतं, अशी परिस्थिती आहे. परंतु सगळं सरांच्या आणि आमच्या आधारवड आपले राजू पिसे साहेब यांच्या मार्गदर्शन प्रत्येक वेळेला त्यांनी आधार दिल्यामुळं आणि सरांच्या ह्याच्यामुळं आम्ही आज आनंदी झालेलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला परमेश्वराची आमच्यावर कृपा असं समजतो.
Thank you.
नमस्कार, माझे नाव गीता पाटील, ता जिल्हा कोल्हापूर, तालुका भुदरगड. मला हा मणक्याचा त्रास म्हणजे पंधरा वर्षापूर्वीपासून होता आणि मला चालायला म्हणजे कळा वगैरे अशा होत्या आणि आता एक महिन्यापासून मला जास्त पायातून अशा कळा चालू होत्या. मी वाकून चालत होतो आणि मला कोल्हापूरचे गणेश कदम इथनं ऑपरेशन करून गेलेले पेशंट आहेत, ते सक्सेस त्यांचं ऑपरेशन झालं.
Fan बंद कर.
त्यांनी मला इथला पत्ता सांगितला आणि मी इथे आले. माझं ऑपरेशन झाले चांगले. आता मी लगेच दोन तासानंतर चालायला लागले.
वजन चाळीस बेचाळीस किलो, पण आवाज अगदी कोल्हापुरी आवाज आहे बघा. त्यांनी एकदम ठणठणीत सांगितलं, पण बिचारीला चालता येत नव्हतं. एका पायात प्रचंड वेदना होत्या. कन्या घेऊन आले तिला हॉस्पिटलला आणि आमच्या बहिणीप्रमाणे आम्ही जीव लावला तिला. आम्ही कुठल्याही पेशंटकडे पेशंट म्हणून नाही पाहत. समजा ही आली तर मोठी बहीण समजून हिला जीव लावायचा, ती आली बारकी बहीण म्हणून समजून जीव लावायचा.
आता काकांच्या वयाचे असेल तर बाबा वडिलांच्या प्रमाणे, पण जोपर्यंत आपण पेशंटला आपलं म्हणून जीव लावत नाही तो पण पेशंटला आपण नाही बरं करू शकत. आपण फक्त आमच्याकडे विनायक हॉस्पिटलमध्ये घड्याळाच्या काट्यावर पाट्या टाकल्या नाही जात. पेशंटच्या वेदना, पेशंटचा प्रॉब्लेम समजून पेशंटला सर्व्हिस दिली जाते. कुठलाही पेशंट आमचा घड्याळाच्या काट्यावर कधीच जात नाही घरी. समजा सुट्टी चार वाजता होणार आहे, तो तास दीड तास हॉस्पिटलमध्ये दिसणारच, कारण का जोपर्यंत पेशंटचं समाधान होत नाही तोपर्यंत नाही जाऊ शकत. बोला,
माझे नाव आशा लक्ष्मण शेळके, राहणार बोटात, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हा आज खाली तर हा बोला.
मला दहा ते बारा वर्षापासून हा त्रास होत होता. नंतर पायाने उभं पण राहायला हे होत नव्हतं. मी सहा तारखेला डॉक्टरांकडे आले, त्यांनी मला सर्जरीचा उपाय सुचवला आणि मी तो अंमलात आणला आणि तीन तासात मी चालायला लागले. मी सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद देते.
Thank you. आणि ह्या ह्या वर्षी जेवढे पेशंट झाले त्याच्यात एकदम फास्ट पेशंट हे, त्याच्यात सगळ्यात फास्ट पेशंट हे. म्हणजे आल्यानंतर आहे ना चालू ऑपरेशन मध्ये पण एवढी प्रचंड हसत होती, आनंदात बोलत होती. आम्ही आमच्याकडे व्हिडिओ कॉल जोडतो नातेवाईकांना चालू ऑपरेशन मध्ये बोलण्यासाठी, किंवा तुमचे पेशंट कसं आहे दाखवतो. एवढे हसत होते घरचे, ही उलट त्यांना सांगत होते मी छान आहे, काय काळजी करू नका, मी ओके, थोड्या टायमाने बाहेर आणतील मला. आम्हाला खूप बरं वाटलं. आता ह्या मावशी ते हा बोला, बरं ठीक आहे मी सांगतो, पुढे या, पुढे या, मी सांगतो, पुढे तर या ना, व्हिडिओ मध्ये मागं काय जातं तुम्ही.
नाही बोलतायच बोला ते ते काकांक द्या बोला, ते सांगतील सगळं.
हा थांबा मी बोलतो. ह्या आहेत उषा हांडे, जुन्नर तालुका. त्यांना मानपाट कंबर जे काही दुखत होतं त्यासाठी आपण जर्मन मॅक्स थेरपीद्वारे उपचार चालू आहेत. त्या बोलायला दबकतात, त्याच्यामुळे त्या म्हणल्या मी नाही बोलणार. पण आता कसं वाटतं ते सांगा. पहिले कसं वाटत होतं?
पहिलं जरा दुखत होतं, आता थोडा फरक आहे. मान
जोरात बोलायचं. पहिले की काय काय दुखत होतं?
मान आणि कंबर दुखत होती, आता मान दुखायची थांबली, कंबर साधारण दुखते.
पण बरं वाटतंय, फरक आहे, आनंद आहे चेहरा सांगतो ना.
आहे, मानाला फरक आहे. हम्म. आज जरा बरं वाटतंय.
बोला. नाही बोला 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 काका तुम्ही बोला, चला नका बोलू तिला
माझं नाव बाबाजी कदम, आलेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी एस टी महामंडळामध्ये कामाला असल्यामुळे मला तसा पाठीचा आणि मग कमरेचा त्रास जुनाच होता.
बाहेर सांगा जायला.
आ अलीकडे अलीकडे एक महिन्यापासून जरा जास्त त्रास झाल्यामुळं मला नातेवाईकांकडून या हॉस्पिटलची माहिती मिळाली. मी हॉस्पिटल आल्यानंतर पिशे सर आणि गुप्ते सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि ऑपरेशन टाळून माझं मॅक्स थेरपी करायचं ठरवलं. गेले सात दिवस मी मॅक्स थेरपीची करत आहे आणि मला पूर्णपणे फरक पडलेला आहे. सगळ्या स्टाफचं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आम्ही फक्त इथंच काम करतो असं नाही, तर आमच्याकडे जे पेशंट ऑपरेशन करून गेलेले आहेत त्या लोकांना भेटण्यासाठी आम्ही त्यांच्या गावी जात असतो, आमची टीम जात असते. पेशंट समजा घरी नसेल, शेतावरती असेल तर आम्ही त्या शेतामध्ये जातो. समजा पुरुष ट्रॅक्टर चालवतोय तर त्यांना तिथे भेटतो, त्यांचं शूटिंग करतो ट्रॅक्टर चालवत असताना. एखादा काय पाभारीने पेरत असतो तर त्याचं शूटिंग करतो. एखादी महिला कांदे लावत असती किंवा बाबा खुरपत असती, कपडे धुवत असती, ते शूटिंग करतो. ते दाखवायचा उद्देश असा की लोकांना कळलं पाहिजे की ऑपरेशन नंतर आपण बसून नाही राहणार, आपण पण यांच्यासारखं काम करणार. म्हणजे ऑपरेशन नंतर काम करता येतं, दैनंदिन रुटीन सगळी कामं करता येतात, हे आम्ही त्या व्हिडिओमधून दाखवतो. तुमच्या मनात ज्या काही शंका असतात ऑपरेशन बद्दल किंवा ऑपरेशन नंतर मला चालता येईल का, मी गाडी चालवेल का, पहिली गोष्ट तर आम्ही ऑपरेशन होईल त्या दिवशीच इथं पेशंटला गाडी चालवायला लावतो. टू व्हीलर चालवत असतं त्याला टू व्हीलर, फोर व्हीलरवाल्याला फोर व्हीलर. महिला मंडळासाठी वरती मोठं किचन आहे, वरती जाऊन लगेच चपात्या वगैरे बनवतात, भाजी बनवतात, चहा कॉफी बनवतात. म्हणजे घरच्यांना समजतं की हिला बसून ठेवायचं काही कारण नाही, हे आता सगळं काम करू शकते. आमची काही थोडे दिवस पथ्य असतात. मणक्याचं ऑपरेशन ताजं झालंय तर तुम्ही लगेच जड उचलू नका, वाकून काही घेऊ नका, ही पथ्य असतात. जसं बांधकाम केल्यानंतर बांधकाम पक्क होईपर्यंत भिंतीमध्ये कसलाही खिळा ठोकू नये, ओली भिंत आहे ना, मोठं भगदड पडेल ना. पण जर त्या भिंतीला आपण चांगलं पाणी मारलं, मजबूत बांधकाम झालं, वर्षांनी जर तिथे खिळा ठोकायचं म्हणलं तर ड्रिल शिवाय खिळा मारला जात नाही, ठोकला जात नाही. तसंच मणक्याच्या ऑपरेशनमध्ये डॉक्टर डॉक्टरांचं काम करतात, बिगर ऑपरेशनचं असो किंवा ऑपरेशनचं असो. उपचार झाल्यानंतर पेशंटला आम्ही काही मेडिटेशन देतो, काही व्यायाम सांगतो, जेणेकरून त्या व्यायामामुळे मेडिटेशनमुळे स्नायू मजबूत होतात, भक्कम होतात आणि जसं सिमेंट लूज नाही पडत तसं ते भक्कम होतं आणि परत गादी बाहेर येत नाही. बांधकामाला जसं आपण पाणी जास्त मारल तसं सिमेंट पक्क होणार. नाहीतर कसं आहे, वास्तुशांती जवळ आली आणि मालक बसलाय गप्पा मारत चार लोकात तंबाखू मळत, तर ते बांधकाम काय होणार आहे, वास्तुशांतीच्या अगोदर चिरडणार आहे. तसंच पेशंटच्या बाबतीत आहे, डॉक्टरने ऑपरेशन चांगलं केलंय पण पेशंट बसलाय गप्पा मारत पाहुण्यांच्या बरोबर, भेटायला आलेल्या लोकांबरोबर, व्यायाम नाही करत, मेडिटेशन नाही करत, नीट आहार घेत नाही, तर शंभर टक्के फेल जाणार तो कार्यक्रम. त्या डॉक्टरांची काही चूक नाही. डॉक्टरांच्यावरती निश्चित जबाबदारी ढकलून नाही चालत, आपण सुद्धा डॉक्टरांनी सांगितलेले पथ्ये पाळली पाहिजेत. एखाद्या पेशंटचं चांगलं ऑपरेशन केलंय, घरच्यांनी चांगला पैसा खर्च केलाय, सगळी चांगली सेवा मिळाली, पण पेशंट नखरेबाज, पेशंटनी जेवणच सोडलं, डॉक्टर काय करणार? ब्रह्मदेवाला तरी नाही बरे करू शकत ना, अमेरिकेत नेला तरी बरं नाही होणार, त्याचं नशीब त्याला बरं करू शकतो. त्याच्यामुळं पेशंट सुद्धा हट्टीपणा करू नये. नातेवाईकांचं काम आहे, जर पेशंट जेवत नसेल तर का जेवत नाही डॉक्टरांना विचारलं पाहिजे, आमचा पेशंट खात नाही.
तर डॉक्टर वेळेत लक्ष देऊन त्याच्यावरती कार्यवाही करणार की त्याला कुठलं मेडिसिन बदल करायची का, भूकवाढीचं औषध द्यायचं का, पेशंटला काय समजावून गोष्टी चार गोष्टी सांगायच्या का, तर ह्या गोष्टी वेळेत कळतात. त्याच्यामुळं नातेवाईकांचं पेशंट लोकांचं पण काम आहे की वेळेत सांगणे डॉक्टरांना किंवा काय प्रॉब्लेम असेल तर. आपल्या हजारो व्हिडिओ युट्यूब चॅनलवरती आहेत, एवढे व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलच्या बघायला मिळणार नाहीत. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक वयोगटाचा वेगवेगळा पेशंट मिळेल. समजा तुमची एखादा नातेवाईक म्हणला की आम्हाला सोलापूरचे पेशंट दाखवा, आम्ही त्या भागातून आलोय, मी तुम्हाला हजार दोन हजार लोकांची यादी देऊ शकतो. पुण्यापासून सोलापूरपर्यंत जाताना तुम्हाला सगळे पेशंट रोडच्या दोन्ही बाजूनी बघायला मिळतील. आता तर सोशल मीडियामुळे फार जग पुढे गेले. तुम्ही एखाद्या पेशंटचा नंबर काढून त्याच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलू शकता. साहेब तुमचं खरंच ऑपरेशन झालंय का, दाखवा मला, कधी झालंय, किती वर्ष झालंय, आता तुम्ही काय काय काम करता. त्या जर चार दहा लोकांनी तुम्हाला सांगितलं आमच्याबद्दल पॉझिटिव्ह किंवा ऑपरेशन चांगलं झालंय, मी सगळं कामधंदा करतोय, तुम्ही शून्य मिनिटात बॅग भरून विनायक हॉस्पिटलचा दरवाजा ठोठावणार. मला यातून एवढंच सांगायचंय की तुम्ही कुठेही जगात उपचार करा, परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला एक तासाभरात वेदनामुक्त चालवतात, तुम्हाला परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ येत नाही, रास्त ट्रीटमेंट राहते, सगळा स्टाफ चांगला जीव लावतो तुम्हाला, अशा ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा, बरे व्हा. आता हे लांबरूड काका आहेत बघा, काल ऑपरेशन झालं, कॅमेरा दाखवा तिकडं, बसा बसा बसा. तर त्यांच्या एका पायाची ताकद गेलेली, पहिले एका ठिकाणी ऑपरेशन झालं होतं, बरोबर आहे, फूट ड्रॉप बसलेला आहे. आजच आपण त्यांना कालपासूनच चालवायला सुरुवात केली, ते चालायला लागले, ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झाले. परंतु अशी कुठं फसवणूक होऊ नये की ऑपरेशन होऊन सुद्धा ताकद गेली पाहिजे. कधी कधी पेशंटची चूक असते, पेशंट मनात भीती आहे म्हणून हॉस्पिटलला जात नाही किंवा चुकीच्या डॉक्टरांच्याकडे उपचारला जातो, त्याच्यामुळे स्वतःची फसवणूक होती. तर कुणीही चुकीच्या ठिकाणी उपचार न घेता किंवा कुठल्याही आमुष्याला बळी न पडता, काही लोक इमोशनल ब्लॅकमेल करतात, तुम्ही एवढ्या वेळात करा तेवढ्या वेळात करा, नाही तर तुमचं असं होईल, पॅरालिसिस होईल. तुम्हाला डॉक्टर ते एम आर I किती समजावून सांगतात, ऑपरेशनची माहिती किती समजावून सांगतात, ऑपरेशनचा रिझल्ट किती त्या डॉक्टरांच्याकडे भारी, अशा ठिकाणी नक्की ऑपरेशन करा आणि शंभर टक्के बरे व्हा. असेच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.